आढावा पूर्ण झालाय. यानंतर पाहूयात काही बातम्या सविस्तरपणे. धाराशिवच्या उमरग्यामध्ये शिवसैनिकांमध्येच जुंपल्याचं समोर आलंय. फोटो न छापल्यानं पालकमंत्र्याच्या स्वागतासाठी लावलेले बॅनर हे शिवसैनिकांनीच फाडलेत. मंत्री pratap sarnaik यांच्या स्वागतासाठी हे बॅनर लावण्यात आले होते आणि त्यानंतर ते फाडण्यात आले. उमरगा शहरामध्ये विविध ठिकाणी 8 ते 10 बॅनर लावलेले होते आणि त्यानंतर ते फाडण्यात आले. शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख भगवान देवकाते यांनी हे बॅनर लावले होते. शिवसेनेचे माजी आमदार dnyanraj chougule यांची मुलगी akanksha chougule आणि माजी खासदार ravindra gaikwad यांचा मुलगा kiran gaikwad यांचे फोटो बॅनरवर नसल्यामुळे हे बॅनर फाडल्याची माहिती सध्या समोर येते. पालकमंत्री pratap sarnaik काल dharashiv जिल्हा दौऱ्यावर होते. बस स्थानकाच्या भूमिपूजनासाठी सरनाईक हे उमरग्यामध्ये होते. बॅनर कोणी फाडले याचा आता उमरगा पोलिसांकडून सध्या शोध सुरू आहे. तर धाराशिवमधली ही घटना आहे. मंत्री pratap sarnaik हे dharashiv दौऱ्यावर होते आणि त्याचवेळी शिवसैनिकांमध्ये जुंपल्याचं पाहायला मिळालं.